लग्नाचं घर आणि चोरीचा कहर, भातखंड्यातील हृदयद्रावक घटना. नमस्कार, मी नरसिंग भुरे, पाहतात Aarogyadoot News. पाचोरा शहर पुन्हा एकदा चोरीच्या घटनेने हादरला. लग्नाच्या आनंदाचं वातावरण आणि काही तासातच दुःखाचं काळोख. ही घटना आहे भातखंडा खुर्द परिसरातील, जिथं एक कुटुंबाचं मेहनतीचं आणि लग्नाच्या तयारीचे सगळे स्वप्न एका चोरट्यानं उद्ध्वस्त केलं. 7 नोव्हेंबरला लहान भावाच्या घरी लग्न झालं. ते लग्न आनंदात पार पडलं. 9 नोव्हेंबरला नवविवाहित मुलगी परत माहेरी आली आणि 10 नोव्हेंबरला तिचे सासरचे लोक तिला घ्यायला आले. त्या दिवशी सकाळी सोपान भिकन कुमावत आणि त्यांच्या पत्नी छायाबाई मुलीला नवऱ्याच्या घरी पाठवण्यासाठी घराबाहेर गेल्या. त्यांच्या मनात विचार होता, लग्न संपलं, आता आहेराचे आणि मंडप जेवणाचे पैसे सर्व नातेवाईकांना वाटून द्यायचे, लोकांचे देवाणघेवाण करायचे. ते बाहेर गेले असताना घरात चोरी झाली. दुपारी 4 वाजता घरी परतल्यावर त्यांच्या नजरेसमोर जे दृश्य आलं ते पाहून ते भावूक झाले. घराचं कुलूप तुटलेलं, दरवाजा उघडल्यावर सगळं अस्तव्यस्त, भांड्याच्या रॅकमधील तेलाच्या किटल्या खाली पडलेल्या आणि त्या किटलीतील ठेवलेले 41,000 रुपयाचे रोकड रक्कम गायब. ही रक्कम केवळ घर खर्चासाठी नव्हती, तर ते लग्नानंतर मंडप, जेवण, पाहुण्याच्या देवाणघेवाण, आहेर वाटप या सगळ्या गोष्टीसाठी राखून ठेवलेले होते. त्या घरात जिथे आनंद आणि साजरेपणाचं वातावरण असायला हवं होतं, तिथं आता फक्त दुःख आणि हळहळ उरली. फिर्यादीने तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली. पाचोरा पोलिसांनी तत्परतेने तपास सुरू केला. संशयित व्यक्तीला भातखंड्याच्या परिसरात ताब्यात घेऊन विचारपूस करण्यात आली. सुरुवातीला तो उडवाउडवीचे उत्तर देत होता, मात्र पोलिसांनी कसून चौकशी केली आणि अखेर त्यांनी कबुली दिली की हो, ही चोरी मीच केली. त्यांच्याकडून चोरी केलेले पैसे हस्तगत करण्यात आले आणि ते सर्व पैसे पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले. पाचोरा पोलिसांची उत्कृष्ट, तत्पर आणि जबाबदारीची कामगिरी स्थानिक नागरिकांकडून कौतुकास्पद ठरत आहे. मित्रांनो, ही घटना केवळ चोरीची नाही, तर एक कुटुंबाच्या भावनाची, कष्टाची आणि आनंदाच्या क्षणाची लूट आहे. लग्नाचं घर, पाहुण्याची गर्दी आणि काही दिवसांनी अशी दुर्घटनाही कोणाच्याही आयुष्यात नकोच. आपण सर्वांनी यापासून शिकायला हवं. घर बंद ठेवताना योग्य सुरक्षा साधन वापरा, शेजारच्यांना माहिती द्या, सीसीटीव्ही किंवा साधे सेन्सर अलार्म लावा. कोणतीही संशयास्पद हालचाली किंवा अनोळखी व्यक्ती दिसल्यास ताबडतोब पोलिसांना कळवा. स्वतःची आणि समाजाची सुरक्षा ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपण जागरूक राहिलो, एकमेकांची काळजी घेतली तर अशा घटना पुन्हा होणार नाहीयेत आणि आपला पाचोरा अधिक सुरक्षित बनेल. मी नरसिंग भुरे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.